हो हॅलो हाय गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? तो माझी देवाची पूजा झालेली आहे आज आणि तुम्ही पाहू शकता छान दिसतंय ना मंदिर. सो माझी देवाची पूजा आता झालेली आहे आणि आता मी चहा ठेवलेला आहे, एका साईडला चहा झालेला आहे आणि ॲज युजल माझी मुलगी उठलेली आहे आणि ती बोलते मम्मा मला तुझ्याबरोबर चाय प्यायची. तर आता आम्ही बसतोय चहा नाश्त्याला, चहा नाश्ता करणार आणि मग आपली डेलीची रुटीन चालू होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्टे ट्यून राहा. ऑलरेडी कापून घेतलेले आहे. तिथे दोन्ही प्रकारचे वाटण तयार केलेले आहेत, हिरवं वाटण आणि हे काळं वाटण. सुक्या खोबऱ्या भाजून थोडं पिसलेलं आहे, त्याला कोथिंबीर घालून. आता न वेळ घालवता फटाफट आपण रेसिपीकडे वळूया. तर मस्तपैकी तेल आपलं तापलेलं आहे, कांदा घाला याच्यामध्ये. याच्यामध्ये भरभरून कांदा आणि टोमॅटो तुम्ही घालू शकता. टोमॅटो पण सोबत घालून घ्या, म्हणजे एकसाथच ते शिजले जाईल. तीन मीडियम साईजचे कांदे, तीन मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेत मी. मीठ घालून घ्या जेणेकरून कांदा टोमॅटो लवकर शिजेल. चांगलं नरम होऊ दे कांदा टोमॅटो. आता कांदा टोमॅटो चांगला आपला मस्त नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हिरवं वाटण एक दोन स्पून घालून घ्यायचं आहे आणि चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यासोबत थोडं काळं वाटण पण घालून घेऊया, थोडं पातळ बनवलंय मी. आणि चांगलं एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया आपण. हळद, लाल तिखट, गरम मसाला. तर मिक्स करून घ्या सगळं. तर हा जो मसाला आहे ना, हा आपण एक दोन मिनिटं झाकून चांगला शिजवायचा आहे.
तर प्रॉन्स मसाला इथे शिजतोय तोपर्यंत आपण तळायची जी मच्छी आहे तिला मॅरिनेशन करून घेऊया. तर जेणेकरून एका साईडला कोळंबी मसाला पण होईल आणि एका साईडला तळण्याची मच्छी पण मॅरिनेशन होईल. हिरवं वाटण घाला, सुके मसाले घालून घ्यायचे, हळद, लाल तिखट, गरम मसाला, मीठ घालून घ्या, कोकम घालायचे आपल्याला. हे कोकम मी कोळंबीमध्ये पण घालून घेते. ॲक्च्युली मगाशीच टाकायचं होतं पण मी विसरले टाकायला. आणि ते चांगलं आपण मिक्स करूया. घालायचं कधी पण तो जो रस आहे पूर्ण काढून घ्यायचा आहे. मसाला आहे तो मिक्स करून घ्या आणि जे आपले तळायचे जे तुकडे आहेत त्यात घालून घ्यायच्यात. अर्धा तास तरी ठेवूया आपण मॅरिनेशन करून. मस्त मसाला आपला शिजलेला आहे प्रॉन्ससाठी. आता याच्यामध्ये आपण प्रॉन्स घालून घेऊया आणि हे आपण चांगले एकजीव करून घेऊया. थोडं पाणी घालायचं आपल्याला याच्यामध्ये. त्याला एक दोन मिनिटं शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण जिताड्याच्या डोक्याचं कालवण करून घेऊया. आता आपण जिताड्याच्या डोक्याचं कालवण बनवायचं आहे. तर पटापट, जास्त डोकी नाही आहे, थोडीच आहे, तरी पण थोडासा आपण भातावर या भाकरीसोबत खाऊ शकतो किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. एवढंच रस्सा करून आपल्याला बनवायचा आहे. हिरवं वाटण टाकूया.
आणि आता आपण इथे आपल्या कालवणाला पण उकळी आलेली आहे. आता आपण हे माशाचे तुकडे घालून घेऊ याच्यामध्ये, जिताड्याचे डोके. सो कालवण आणि प्रॉन्स मसाला झालेला आहे. आता आपण घेऊया फिश फ्राय करायला. तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि तेल तापते. मॅरिनेशन केलेली जी मासे आहेत ते आपण आता या पिठामध्ये डीप करून तळून घ्यायचे आहेत. हे तुम्ही राईस आटा किंवा गव्हाचा आटा पण घेऊ शकता. मी आता इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं रवा मिक्स करून थोडं मिक्स मिक्स करून मग ह्याच्यात डीप करून फ्राय करणार आहे. तर इथे आपले फ्राय फिश रेडी झालेले आहेत. इथे जिताड्याचं डोक्याचं कालवणसुद्धा मस्त रेडी झालेलं आहे, झणझणीत एकदम. आणि इथे प्रॉन्स मसाला पण मस्त रेडी झालेला आहे. आता प्रल्हादसाठी ताट वाढून घेतलेलं आहे. आता त्याला जेवायला वाढते. हां, खालीच ठेवते माझा हात.
काय पीस?
पीश खाणार ना? पीश
हे काय अम्मा? हे काय आहे?
हे प्रॉन्स आहे आणि फ्राय फिश आहे. खाणार ना?
हे काय आहे अम्मा?
फिश आहे बेटा.
किती किती?
बघ तक्षू पण खातोय का? तक्षूला बरोबर थोडं थोडं. मी आले. सो जेवण झालं आहे बनवून आणि आता आम्ही बसलो आहे जेवायला.
आणि आता तक्षू पण माझा जेवणार आहे. तक्षू काय खाणार?
हा?
फ्लॅश चपाती, फिश खाणार.
हे हे. नाही नाही नाही.
तर आता घेतोय जेवून, तुम्ही पण या जेवायला. आता मी तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. सो आता जेवून झालेलं आहे माझं आणि तक्षूनी पण मा तक्षूनी पण खाल्लं आहे माझ्याबरोबर आणि तनू पण जेवून झालेली आहे. आता भांड्यांचा रगाडा भरपूर पडलेला आहे, आता तो पहिला साफ करायचा आहे. तर आत्ताच जस्ट जेवून झाली म्हणून थोडी बसली होती. आता जाते आणि किचन आवरून घेते, कारण कसं आहे ना, फ्राय मच्छी असेल तर पूर्ण किचन घाण होतं. तर आता आपल्याला किचन साफ करावं लागेल. तर आज किचन क्लीन करून घेऊया, कारण खूप ऑइली झालेलं आहे. तक्षू काय करतोय माझा सोनू?
टॉम.
टॉम बघतोय, टॉम बघतोय.
हो, हे काय आहे? हे काय आहे?
तर तुम्ही इथं पाहू शकता की किचनची काय अवस्था झालेली आहे. कारण ज्या वेळेला पण आपल्या घरात ना काही फ्राय बनतं ना, तेव्हा आपल्या किचनची सर्वात जास्त वाट लागते. तर चला आता आपण किचन क्लीन करून घेऊया. त्या अगोदर मी भांडी घासून घेते, कारण बेसिंग क्लीन असेल ना तरच आपण किचन चांगलं धुवू शकतो. तर फटाफट मी भांडी घासून घेते. अर्धी भांडी मी जेवणाच्या अगोदरच घातली घासली होती आणि अर्धी भांडी मी आता घासते. आता माझं बेसिंग सगळं साफ झालेलं आहे. आता मी हे गॅस पुसून घेते, कारण गॅसवरती सर्वात जास्त तेलाचे डाग लागलेले आहेत. कारण आपण जेव्हा मासे तळतो ना तर सगळं बाहेर तेल उडत असतं. इवन आपली खिडकी आणि ते मागचं जे स्टाईल आहे त्याच्यावरतीही उडतं. त्यामुळे चांगला आपण साबणाचा हात मारून घ्यावा. आता मी पूर्ण हा किचन साबणाने घासून काढते, जेणेकरून कुठेही ऑइली ऑइल पडलं असेल तर ते त्या साबणाच्याद्वारे निघून जाईल. तर तुमच्याकडे जर चांगला तारेचा कात असेल तर तो घ्या आणि त्याच्याने चांगलं घासून काढा. कुठलाही साबण तुम्ही यूज करा. हे बघा मी घासून काढलेलं आहे इथे. आणि दोन तीन मिनटं असंच ठेवा, जेणेकरून चांगलं जे ऑइल आहे ते निघून जाईल यातून. यासाठी मी कुठला वेगळा साबण वापरला नाही, जो मी आपला जो कपडे धुवायचा साबण असतो रिन साबण, त्याच्यानेच मी काढते, कारण तो खूप पॉवरफुल म्हणजे ते ऑइली असतं ना डाग, ते निघून जातं त्याच्याने. आता मी हा किचन ओटा चांगला घासून घेतलेला आहे. भांडी पण घासून घेतलेली आहेत आपली. भांडी एकदम मी टपामध्ये ठेवलेली आहेत घासून. आता फटाफट ओला कपडा मारून सगळं किचन आपण क्लीन करून घेऊया, कारण जेवढं कि जेवढं किचन आपण क्लीन ठेवू ना तेवढं आपल्या घरात अन्नपूर्णा देवी वास करते. आणि किचन घाणेरडं असेल ना तर आपल्या घरात अन्नपूर्णा देवी कधीच वास करत नाही. त्यामुळे तुम्ही काहीही बनवा घरामध्ये, काही प्रकारचं म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारचं जेवण बनवा, पण किचन तेवढं साफ ठेवा. किचन घाणेरडं कधीच ठेवू नका. ॲक्च्युली मी जेवायच्या अगोदरच किचन क्लीन करते, पण ॲक् तक्षूला खूपच भूक लागली होती. चपाती बनवायला जेव्हा मी घेतली तेव्हाच तो मला मम्मी भूक लागली करून म्हणत होता. त्यामुळे मी पहिला त्याला भरवून घेतलं आणि त्याच्यानंतर जेवून घेतलं आणि मग मी आता साफ करायला बसते. नाही तर मी पहिला किचन साफ करूनच मग जेवायला बसते. पण कधी कधी असं होतं की मुलं नाही राहत, जास्त वेळ वाट नाही बघत, म्हणून मला त्याला भरवावं लागलं. सो काही हरकत नाही, पण आता मी किचन पूर्ण क्लीन केलेलं आहे माझं आणि ऑलरेडी माझं सगळं ऑलरेडी काम झालेलं आहे. फक्त माझं किचन आणि भांडी राहिली होती, भांडी पण ऑलमोस्ट झालेली आहेत. आता फक्त मला किचन साफ झाल्याच्यानंतर ना मला बेसिंग साफ करायचं आहे. बेसिंग एकदा साफ झालं, कचरा सगळा बाहेर टाकला की माझं सगळं काम झालं. बेसिंग पण चांगला घासून काढा तुम्ही, कारण आपण बेसिंगमध्ये भांडी घासतो, ऑइल पडलेलं असतं, ऑइल भांडी टाकलेली असतं, त्यामुळे पुरं चिकट बे भा बेसिंग झालेलं असतं. त्यामुळे चारी साईडनी तुम्ही साबण लावून बेसिंगही घासून घ्या आणि पूर्ण क्लीन करून घ्या. सो आता माझं किचन झालं आहे पुसून, एकदम क्लीन केलं आहे बघा, साफसुथरं केलं आहे. खूप ऑइली झालं होतं त्यामुळे घासून पूर्ण काढलेलं आहे मस्तपैकी. गॅस पण माझा मस्त चमकतोय. इकडे तेलाचे डाग उरले उरले होते ते पण साफ करून टाकले. तर अशा प्रकारे मी किचन क्लीन करून घेतलेलं आहे आणि भांडी पण सगळी घासून झालेली आहे आणि इथे बे बेसिंग पण एकदम क्लीन करून झालेली आहे. बस आता हे जेवण जे खालती आहे ते उचलून ठेवते आणि खाल मग खालून मी लादी पुसून घेते, कारण माझी लादी राहिली होती आता पुसते. हे सगळं आता किचनचं व्यवस्थित वरती ठेवून घेते आणि मग लादी पुसून घेते. संध्याकाळला मला काहीच जेवण बनवायची गरज नाही, ऑलरेडी माझं जेवण सगळं रेडी आहे, त्यामुळे मला जेवण बनवायची गरज नाही आहे. फक्त आता जे राहिलेलं आहे मेन काम, मशीन लावायचं आहे आणि लादी पुसून घ्यायचं आहे. ते झालं की माझी सगळी कामं झाली. मग मी संध्याकाळला फ्री आहे. फक्त मला गरमागरम चपात्या कराव्या लागतील संध्याकाळसाठी. तर चला फटाफट लादीचं पण काम करून घेते आणि मग भेटूया आपण. सो आता आमचं काम झालेलं आहे आणि तक्षू आणि मी आता बसलेलो आहे ना तक्षू.
बुवा बुवाचा
हम्म बुवाच्या.
अम्मा.
तर आता थोड्याच वेळाने आई येईल आणि मग आम्ही चहा वगैरे पिऊन खाली फिरायला जाणार है ना तक्षू.
हा
हम्म मग थोडा वेळ या दोघांना खाली घेऊन जाईन, तेवढे थोडं एन्जॉय करतील आणि मग आम्ही वर येणार साडेसातला पूजा करायला.
अम्मा. मम्मी, रात्री बॅडमिंटनला जायचं ना?
कुठे?
रात्री बॅडमिंटन खेळायला.
ओके ओके, सगळं रात्री बॅडमिंटन खेळायचे तनूला, मग आम्ही रात्री फटाफट काम करून बॅडमिंटन पण खेळायला जाणार है ना तक्षू.
तर आता आईची वाट बघते, आई अजून आली नाही आहे, बघू आता. तर सगळं काम झालेलं आहे, मस्तपैकी पडदे वडदे लावून आम्ही बसलेलो आहे. घरातली सगळी कामं झालेली आहेत. मेन म्हणजे कसं लादी वगैरे साफ झाली ना, घर एकदम क्लीन वाटतं. तर आता सगळं झालेलं आहे, आता बसली आहे जरा. आणि तक्षू आता काय करणार आहे ना, तक्षू काय करतो ना तू आता, काय करणार थोडा वेळ? तर चला मी थोड्या वेळ भेटते तुम्हाला चहाच्या वेळेला. गुड इव्हनिंग सगळ्यांना, चाय टाईम झालेला आहे. चला आता आपण चाय ठेवून घेऊया. आज आई नाही आलेली आहे कारण कुठे बाहेर गेली आहे ती, काय माहिती कुठे गेलेली आहे, काय फोन पण नाही आला तिचा. तर आता आम्ही चहा पितो आणि तनू, तक्षू आणि मी खाली जातो. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आम्ही मगाशी चहा पिऊन खाली गेलो होतो. थोडं तनूनी सायकलिंग वगैरे केलं आणि आता वरती आलेली आहे. दुपारचं जेवण आहे तसंच आहे, म्हणजे मच्छीचं सार वगैरे सगळं तसंच उरलेलं आहे. तर आता फक्त चपाती आणि भात करायचं आहे. तर पटापट चपाती आणि भात करते आणि तक्षूला आता जेव भरवून घेते, कारण आम्ही थोडंसं लेट जेवलो त्यामुळे एवढी भूक नाही लागली, पण तक्षूला भरवून घ्यायचं आहे. व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते आणि आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला जी बेल आयकन आहे ना त्यालाही क्लिक करा, जेणेकरून माझे रोज जे नवीन जे व्हिडिओ आहेत ते येतील ना तर तुम्हाला त्याला तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तनूच्या स्कूलला जायचं आहे, कारण तुम्हाला मी सांगितलं होतं की अकरा तारखेला तनूचं ॲन्युअल फंक्शन, तर तिला प्राईज मिळणार आहे. तर ती उद्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहे आणि खूप खास होणार आहे उद्याचा व्हिडिओ. तर तर चला बाय, गुड नाईट सर्वांना.